रेणापूर नगरपंचायत निवडणुकीसाठी शिवसेना शिंदे गट पक्षाच्या वतीने उमेदवारांचे अर्ज दाखल. भ्रष्टाचारमुक्त व पारदर्शक कारभार करण्यासाठी शिवसेना शिंदे गट पक्षाला मतदानरूपी आशीर्वाद देण्यात यावे, जिल्हाप्रमुख सचिन दाने यांचे रेणापूरकरांना आवाहन. लातूरच्या रेणापूर नगरपंचायत सार्वत्रिक निवडणुकीसाठी शिवसेना शिंदे गट पक्षाच्या वतीने नगराध्यक्ष व नगरसेवक पदासाठीच्या उमेदवारांनी अर्ज दाखल केला आहे. प्रारंभी सर्व उमेदवारांनी लाखो भाविक भक्तांचे श्रद्धास्थान असलेल्या रेणुका मातेचे दर्शन घेऊन रेणापूर नगरपंचायतसाठी जिल्हाप्रमुख सचिन दाने यांच्या नेतृत्वाखाली ही निवडणूक पूर्ण ताकदीने लढवण्याचा निर्णय घेतला असून नगरपंचायतीच्या माध्यमातून स्वच्छ व पारदर्शक कारभार करून नागरिकांच्या सर्वांगीण विकास करण्यासाठी रेणापूरच्या सुजाण मतदारांनी शिवसेना शिंदे गट पक्षाच्या सर्व उमेदवारांना मतदानरूपी आशीर्वाद देण्याचे आवाहन जिल्हाप्रमुख सचिन दाने यांनी केले आहे. यावेळी महिला जिल्हाप्रमुख जयश्री भुतेकर, महिला उपजिल्हाप्रमुख दिशा देशमुख, महिला महानगर प्रमुख प्रगती डोळशे, महिला तालुका प्रमुख रुक्मिणीताई, शहर प्रमुख सुरेखा गाडेकर इंगळे, पुरुष उपजिल्हा प्रमुख सदाशिव गव्हाणे, रेणापूर तालुका प्रमुख कोंडीराम काळे, लातूर तालुका प्रमुख बाबुराव शेळके, युवा जिल्हा प्रमुख विजय कसपटे, कुलदीप सूर्यवंशी, ऋषी कदम, भास्कर अवताडे, रवी चव्हाण, विशाल देवकते, संजय सोनकांबळे, सतीश पाटील, श्याम राजे, बाळा मालेगावकर, मोहन दिवटे, बाळासाहेब उर्फ गुणवंत दंडिमे यांच्यासह इत्यादी पदा पदाधिकारी, कार्यकर्ते, शिवसैनिक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. मी सोनेराव गायकवाड, Sahyadri news.
जय महाराष्ट्र. माझं नाव ज्योती रविकांत चव्हाण. अ, माझ्या रेणापूर शहरातील अ, सर्व जनतेला माझा जय महाराष्ट्र. अ, शिवसेना पक्षाचे प्रमुख नेते अ, एकनाथजी शिंदे साहेब व जिल्हा प्रमुख सचिन भाऊ यांनी मला अ, नगराध्यक्ष पदाची जबाबदारी देऊन जो विश्वास अ, दाखवला आहे, तो विश्वास रेणापूरची मायबाप जनता अ, ही शिवसेनाला मत देऊन अ, विजयी करून दाखवणारच. जय महाराष्ट्र.
प्रमुख रेणापूर शहरचे जे स्वच्छ शहर, भयमुक्त शहर, भ्रष्टाचारमुक्त शहर हे आमचं मेन त्याचा एजेंडा आहे. त्याच्यामध्ये शिक्षण आहे, आरोग्य आहे, जनसुविधेची जी काही गोष्टी आहेत, पर्यटन आहे, महिला सुरक्षा हा सुद्धा महत्त्वाचा मुद्दा आहे, रोजगार आहे. तर या सर्व गोष्टींचं एक विजन घेऊन आम्ही शिवसेना पक्षाच्या वतीनं आज लोकांसमोर जातोय आणि त्याची संधी सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसच्या माध्यमातून आम्हाला जनतेसमोर हे विजन मांडण्याची संधी मिळणार आहे. आणि जनतेला आम्ही हात जोडून विनंती करणार आहेत की उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांचं जे महाराष्ट्रासाठी जे कार्य आहे त्याचप्रमाणे आपल्या रेणापूरसाठी सुद्धा त्यांचा हातभार लागणार आहे आणि त्यासाठी त्यांनी साथ द्यावी आणि शिवसेनेला प्रचंड बहुमताने नगराध्यक्षपदाचे सुद्धा उमेदवार आहेत आणि आमचे जवळपास बारा तेरा उमेदवार रणांगणात उतरलेले आहेत. तर ही रणहालगी आज निवडणुकीची वाजलेली आहे आणि याच्यामध्ये लोकांनी निवडणूक मतदान रूपी आशीर्वाद आमच्या सर्व उमेदवाराच्या पाठीमागे द्यावा ही हात जोडून आम्ही विनंती करतोय. आपल्या अपेक्षा पूर्ण करण्याची ताकद ही शिवसेनेमध्ये आहे आणि रेणापूर नगरपंचायतीवर भगवा फडकवल्याशिवाय आमचा प्रत्येक शिवसैनिक कष्ट करेल, सर्व उमेदवार विजय आणण्यासाठी पूर्ण प्रयत्न करेल. पण मतदारांनी, सुजाण मतदारांनी यावेळेस एकदा शिवसेनेला संधी देऊन बघावी एवढीच मला त्यांना जाहीर विनंती करतो.
किती किती जागेसाठी तुम्ही ल- हे?
नगराध्यक्षपदाचा उमेदवार आहे आणि बाकीचे बारा उमेदवार आमचे सतरापैकी बारा आहेत आणि नगराध्यक्षपद असे एकूण तेरा उमेदवार आमचे या रणांगणात आहेत.
जय महाराष्ट्र. शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथभाई शिंदे या महाराष्ट्राचे लाडके भाऊ, या जिल्ह्याचे जिल्हाप्रमुख सचिनजी दाने यांनी जो आमच्या रेणापूरच्या शिवसेनेवरती विश्वास दाखवून शिवसेनेच्या पक्षाकडून नगराध्यक्षपदाची जी जबाबदारी दिलेली आहे ती जबाबदारी या मायबाप जनतेने आशीर्वाद देऊन आपल्याला घवघवीत यश देणार आहे. ही रेणापूरची नगरपंचायत भरपूर अशा समस्यांनी विळख्यात आहे. नागरी सुविधा असतील, स्वतंत्र व स्वायत्त बाजारपेठ असेल, महिला व इतर नागरिकांसाठी सुलभ शौचालय असतील, या रेणापूरच्या रोजगार निर्मितीमध्ये एम I D सीची जी कमतरता आहे किंवा जो प्रश्न आहे तो आम्ही शिवसेनेच्या माध्यमातून आज मार्गी लावणार आहेत. या रेणापूर नगरपंचायतमध्ये महिलां महिला सशक्तीकरणासाठी व व्यसनमुक्तीवरती एक खूप मोठं कार्य शिवसेनेच्या माध्यमातून केलं जाणार आहे. या रेणापूरच्या मायबाप जनतेला आवाहन करू इच्छितो की ही निवडणूक ही तुमची आहे. या ठिकाणी उमेदवार या महाराष्ट्राचा लाडका भाऊ एकनाथजी शिंदे साहेब आहेत. तर या माझ्या लाडक्या बहिणींना, लाडक्या भावांना आवाहन करू इच्छितो, ही खरी रेणापूरची परिवर्तनाची वेळ आहे. रेणापूरमध्ये परिवर्तन करणं खूप गरजेचं आहे आणि या परिवर्तनाची ताकद तुमच्या मतदानामध्ये आहे. त्याच्यामुळे या आम्ही सर्व उमेदवार एकनाथजी शिंदे साहेबांचे प्रतिनिधी आज रेणापूर शहरामध्ये वार्डा वार्डामध्ये आम्ही काम करणार आहेत. आम्ही तुमचे सर्व समस्या सोडवणार आहेत आणि बाळा स्वर्गीय बाळासाहेबांचे शिकवण असेल.
दिघे साहेबांची शिकवण असेल, शिवसेना हा केवळ राजकारणासाठी पक्ष नसून ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण. राजकारण आम्ही फक्त हे आठ हे आठ ते दहा दिवस करणार आहेत. याच्यानंतर आम्ही समाजसेवा हा शिवसैनिक आजीवन करत असतो, त्या पद्धतीने आम्ही करणार आहे. त्याच्यामुळं शिवसेनेकडे सकारात्मक दृष्टीने बघा आणि या रेणापूरला एक परिवर्तनाची दिशा द्या. जय महाराष्ट्र.